उपमहाराज केसरी प्रकाश बनकर हात वरती कर, गंगावेश तालीम कोल्हापूर आणि महाराज केसरी हर्षवर्धन सदगीर हात वरती कर, तांबड्या रांगेचा अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा आणि काळ्या रांगेचा प्रकाश बनकर, गंगावेश तालीम कोल्हापूर, शाहू विजय गंगावेश. ज्या गंगावेश तालमीनं पहिले डबल महाराज केसरी दिले गणपत अण्णा खेडकर आणि त्याच गंगावेश तालमीचे रावसाहेब अप्पा मगर.
आणि कदम सर, एकदा अजून एकदा जरा देवाचा जय जयकार करायचा आप्पा, कारण आपल्या जवळचा मीपणा सोडायचा आणि देवाचा जय जयकार करायचा आहे. जिथं कुस्ती मैदान, जिथं रामकथा, तिथं अदृश्य रूपानं बजरंगबली हजर असतोय. सगळ्यांनी वरती हात करा, सगळेजण म्हणतोय मी, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की जय, श्रीराम हर हर.
वा, अवघ दुमदुमलं निमगाव याच साठी केला होता अट्टहास म्हणायला लागलेले.
शाबास आहे.
आता से ओढाली तो.
याच साठी केला होता अट्टहास.
आणि कुस्तीला पंच म्हणून देवराज भाऊ जाधव आणि दसरा तात्या डोंगरे या
समाधानाचं ते चेहऱ्यावरती झळकायला लागला केतकी निमगाव यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांच्या. डोक्याला डोकं लागलेलं आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडली. डाव्या पवित्र्यावरती प्रकाश बनकर आणि उजव्या पवित्र्यावरती हर्षवर्धन सदगीर, महाराष्ट्र केसरी 2019चा अशी कुस्ती चालू झालेली आहे. डोक्यातले विचार चक्र आता घर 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 फिरायला लागली. अनेक वेळा ही कुस्ती झालेली आहे. दोघांनी एकमेकाची मास्तरकी माहिती, दोघांना एकमेकाची खासियत माहिती, दोघांना एकमेकाचे वीक पॉइंट माहिती. अशी कुस्ती. उंची वजन दोघांचंही सारखं आहे. काळ्या रांगेचा दोन्ही पायाला निक्या परिधान केलेला तो प्रकाश बनकर आणि तांबड्या रांगेचा तो हर्षवर्धन सदगीर, महाराष्ट्र केसरीचा मानकरी. आणि हो, पट्टाला लागण्याचा प्रयत्न होता हर्षवर्धनचा, तो जाणलेला प्रकाशनं बाहेरून अकरी लावून कब्जा घेतला.
काही घडू शकताय. टाळ्या टाळ्या टाळ्या. वा, याला म्हणायचं कुस्ती.
करा की टाळ्या.
तिकीट काय लावलं नाही, पण पैसे मात्र फिटले.
शबास आहे.
याच साठी केला होता टाच म्हणायला लागलेले आहेत केतकी निमगाव ग्रामस्थ.
हो, शरीर माणसाचं आणि काळीज वाघाचं,
एक
हीच तर यांची आदाय म्हणून सगळी जनता यांच्यावरती फिदा आहे.
हार जीतची पर्वा न करता लढणारे दोन्ही पैलवान, दोन मानवी वाघ सिंह,
काय कुस्ती चालू,
एक आग आणि एक वाघ अशी कुस्ती. प्रकाश बनकर नावाची आग आहे तर हर्षवर्धन नावाचा वाघ आहे, अशी कुस्ती चालू आहे. एक महाराष्ट्र केसरी, एक उपमहाराष्ट्र केसरी.
शांतता आणि स्तब्धता आली. प्रकाश आणि हर्षवर्धन, त्या प्रकाशची या दादोमिया सोबत सुद्धा कुस्ती झाली आणि तो उपमहाराष्ट्र केसरी झाला 2022 ला. या महाराष्ट्राचा अंदाज चुकवला त्या पोरानं. सातारला अधिवेशन झालं आणि त्या अधिवेशनात पृथ्वीराज पाटील आणि हा प्रकाश बनकर ही कुस्ती फायनल आली आणि त्या गुणाधिक्यावरती पृथ्वीराज पाटलानं कब्जा घेतला, गुण मिळवल्याने महाराष्ट्र केसरी झाला आणि तिथं उपविजेता हा पृथ्वीराज बनकर ठरला. पण याचा चुलता 1987 ला महाराष्ट्र केसरी झाले तानाजी बनकर. या मैदानात अनेक वर्ष त्यांनी कुस्त्या केलेल्या आहेत आणि
बिरादार मामांचे पटशिष्य,
बिराजदार मामांचा आणि गोकुळ वस्ताद तालमीचा पहिला महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर या सदाशिवनगर.
सोलापूर जिल्हा सदाशिवनगर माळशिरस तालुका. तानाजी बनकर वस्ताचा पुतण्या लढतोय प्रकाश बनकर.
हो, आणि तो हर्षवर्धन सदगीर एका शिक्षकाचा मुलगा आहे, बरोबर.
एक तोही विद्या विभूषित पैलवान आहे. अशी कुस्ती चालू आहे.
या कुस्तीवरती या गावचे महान मल्ल कैलासवासी सोपानांना भोंग यांच्या स्मरणार्थ 5000 रुपये रणजित शेठ भोंग यांचे, दशरथ तात्या डोंगरे, हा प्रवीण भैया डोंगरे सरपंच यांचे बी 5000 रुपये, कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर सभापती तुषार बाबा जाधव यांचे 5000 रुपये या कुस्तीवरती.
भरभरून बक्षीस लागलेलं आहे.
हो,
पैलवानावरती बक्षिसाची उधळण अगदी सुरुवातीपासून.
जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे व्यर्थ करी. सत्पात्रित दान आणि पुण्यात्मक पुण्य याला म्हणतात.
पण आता घरात पैलवान करावा लागणार आहे तात्या.
निमगावकरांना सांगायची ती गरज नाही.
भाऊ.
हा, इथल्या पाण्याच्या थेंबा थेंबा तर मातीच्या कणाकणात कुस्ती वसलेली आहे.
हा,
असं केतकी निमगाव.
सरपंचालाच
धन आणि दानत याचा सुंदर मिलाप इथं पाहायला मिळतोय. मर्दुनकी आणि पुरुषार्थावरती खर्च करणारं गाव म्हणजे केतकी निमगाव. जवळजवळ 3 तालमीत एका गावामध्ये प्रत्येक तालमीत 50-60 50-60 पोरं सराव करत असतात.
आणि कदम सर त्या वस्तादांचा सुद्धा मगाशी फेटा बांधून सन्मान केला. वस्ताद व्हायचं एवढं सोपं नाही. अनेक विचाराची वेगवेगळ्या घरातली पोरं एका जाग्यावरून साधू संताप्रमाणे राहायला ही वस्ताद मंडळी शिकवतात. येते पाहिजे जातीचे, येड्या गबाळ्याचं काम नाही वस्ताद व्हायचं. त्याला रोज त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतोय, त्याला मैदानपर्यंत पोरांना न्यावं लागतंय, त्यांच्यावरती लक्ष ठेवावं लागतंय आणि पुन्हा त्यांचं नाव होतंय. पोरांसाठी झटणारी वस्ताद मंडळी त्यांचा मानाचा सन्मान केला फेटा बांधून या ग्रामस्थ मंडळींनी. ही खऱ्या अर्थानं गावानं यांच्यासाठी प्रत्येक मैदानला ही तिघही वस्ताद आपल्या पट्ट्यांसह हजर असतात. निमगाव केतकीची प्रत्येक मैदानला
गावाचं नाव मोठं करण्यासाठी अट्टाहास असणारी सर्व वस्ताद मंडळी.
सचिन बनकर वस्ताद असतील, असलम मुलाने असतील आणि शशिकांत सोनार वस्ताद असतील. या तिन्ही तालमी अतिशय चांगल्या आहेत आणि या तालमीतली पोरही चांगली लढतात.
हाताचे लाफे चालू झाले,
बरोबर का आप्पा?
बरोबर आहे.
तुम्ही साक्षीला यावा.
असे हाताचे हातोडे पडले की उघड सर्टिफिकेट, कानाचा फुगा. अनेक क्षेत्रात परीक्षेला दुसरा कोण बसून सर्टिफिकेट मिळवता येतं, पण इथं तसं नाही. जावे तया वंशात वकळे यातना, पाण्यामध्ये मासा झोप घेई कैसा. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग नाही, टाकेचं घाव सोसल्याशिवाय देव पण नाही.
बरोबर आहे.
इथं ज्याचं त्यानं सोसावं लागत असतंय, ज्याचं त्यानंच करावं लागत असतंय. बाहेरनं धरधर वडवड लय असतात, कोण मदतीला आत येत नाही.
संगत सुद्धा चांगली.
लक्षावर लक्ष असावं लागतंय.
सदा संगती सज्जनाची घडावी. सज्जन संगतीमध्ये असल्याशिवाय अशी रत्न घडत नाही. आपण जर कोळशाच्या संगतीमध्ये गेलो तर थंड असलं तर हात काळा करताय आणि गरम असलं तर हात वाजवतोय, कारण कोळशाच्या संगतीमध्ये गेलो.
अशी संगतीचाही परिणाम आहे. अहो, एखाद्या संताच्या संगतीमध्ये झाड आलं तर त्या झाडाची पूजा केली जाते. एखादा प्राणी जर त्या संताच्या संगतीमध्ये आला तर त्या प्राण्याची पूजा केली जाते. सदा संगती सज्जनाची घडावी. ही सज्जन संगतीमध्ये, वस्तादाच्या संगतीमध्ये
दोघांनाही सद्गुरू लाभलेले.
हो, गुरु आमुचा मार्गदाता खरा, ज्ञानियाचा झरा खंडित, काढून टाकती दोषामुचे, करी उपदेश बहुमोल. बहुमोल उपदेश केल्याशिवाय अशी रत्न घडत नाही. असे दोघालाही सद्गुरू लाभलेले आहेत.
माग सरायचं नाही.
अत्तराच्या बाजारात गेल्यावर आणि मिरचीच्या बाजारात गेल्यावर
मिरचीच्या बाजारात गेले की नाकाला पाणी येणार, शिंका येणार, डोळ्याला पाणी येणार. आणि अत्तराच्या बाजारात गेले की सुगंध दरवळणार. संगतीचा परिणाम.
बरोबर आहे.
एक पाण्याचा थेंब जर तापलेल्या तव्यावरती पडला तर त्याचं अस्तित्व नाहीच होतं, जळून खाक होतो. पण तोच पाण्याचा थेंब जर एका कमळ्याच्या पाण्यावर पडला तर सूर्याच्या प्रकाशात तो तेजानं झळकाय लागतो. हे संगतीचं महत्व.
बरोबर आहे.
म्हणून म्हणलेलं आहे, सदा संगती सज्जनाची घडावी.
पैलवान म्हणजे ज्या ज्या वेळी पैलवानांचा उठाव झाला.
पैलवान कुणाला म्हणायचं? पैलवान आईच्या उदरातून आलेला जो वाण असतो तो सांभाळावा लागतो, तो खरा पैलवान. याचा अर्थ असा, बाळ कसं विकारी नसतं तसं पैलवान हा विकारी नसला पाहिजे. देह देवाचे मंदिर ते.